नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकरी पात्र व्हावेत यासाठी 5 जून ते 15 जून पर्यंत एक सॅच्युरेशन ड्राईव्ह कॅम्प म्हणून राबवला जाणार आहे. तर मित्रो, हा कॅम्प नेमका काय आहे, PM किसान योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकरी पात्र होण्यासाठी हा कॅम्प नेमका का राबवला जात आहे, चला याविषयीची थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात PM किसान योजनेमध्ये जास्तीत जास्त शेतकरी पात्र व्हावेत यासाठी 5 जून ते 15 जून पर्यंत एक विशेष सॅच्युरेशन कॅम्प राबवला जाणार आहे, याविषयीची थोडक्यात अशी माहिती. तर मित्र हो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून ही माहिती देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, आत्मनिर्भर भारत की पहचान सशक्त और समृद्ध किसान, 10 दिवसीय PM Kisan saturation camp के तहत योग्य किसानों को ग्रामीण स्तर पर होने वाले सैचुरेशन ड्राइव से सीधा लाभ मिल सकेगा. अपने नजदीकी जनसेवा केंद्रों पर विजिट करें और अपना e-KYC पूर्ण करें. तर मित्र हो, लाखो शेतकरी हे अजून PM किसान योजनेच्या लाभापासून अपात्र आहेत. अजूनपर्यंत लाखो शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा लाभ मिळत नाही आहे. त्याचं कारण म्हणजे मित्र हो, लाखो शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत e-KYC पूर्ण केलेली नाही आहे. अशा e-KYC पूर्ण न केलेल्या शेतकऱ्यांना आता अजून PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी, PM किसान योजनेमध्ये पात्र होण्यासाठी सुवर्ण संधी देण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे आणि 5 जून ते 15 जून पर्यंत आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन सॅच्युरेशन कॅम्प अंतर्गत आपली e-KYC पूर्ण करू शकता आणि आपण PM किसान योजनेमध्ये पात्र होऊ शकता. तर मित्रो, अशा प्रकारे PM किसान योजनेची आपण जर e-KYC अजूनपर्यंत पूर्ण केलेली नसेल तर आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील e-KYC न केल्यामुळे PM किसान योजनेतून अपात्र झालेले असतील तर ते देखील PM किसान योजनेमध्ये पात्र होतील आणि त्यांना देखील PM किसान योजनेचा लाभ मिळेल. त्यामुळे आपल्या मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.